या व्हिडिओचे प्रायोजक आहेत Jai auto parts and services. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
छत्रपती संभाजीनगरची VAIJAPUR नगरपालिकेची निवडणूक पार पडली. मात्र एक सर्वाधिक महत्त्वाची जो प्रभाग मानला गेला होता तो प्रभाग क्रमांक 2, ज्यामध्ये एक न्यायप्रविष्ट प्रकरण झालं आणि त्यामुळे या सगळ्या निवडणुकीला स्थगिती आली आणि आत्ता ती निवडणूक होते आहे. या सगळ्या संदर्भात भाजपाचे देखील मोठा जोरदार प्रचार केला जातो आहे. विशाल संचेती हे भाजपकडून उमेदवार आहेत. सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपची काही मंडळी आहेत. काय प्रतिक्रिया आणि कशा पद्धतीचा सध्या प्रचार सुरू आहे?
नाही, आता ही नगरसेवक पदाची निवडणूक आहे आणि या प्रभागात फिरत असताना लोकांनी सांगितलं की ही निवडणूक तुमची नाही आमची आहे, त्याच्यामुळे तुम्ही ठीक आहे आम्हाला भेटायला हरकत नाही, बाकी निवडणूक लोकांनी हातात घ्यायले आणि आमचा विशाल हा 100% समोरच्यांचं डिपॉझिट घेईल, कारण निवडणूकच लोकांनी हातात गेली, त्याच्यामुळे मला त्या बाबतीत काही बोलायचं नाही पुढे काही.
बरं, ही निवडणूक यासाठी अजून एक चॅलेंजिंग ठरली की सगळी निवडणूक बाजूला होती, मात्र तुमच्या प्रभागावरती आणि तुमच्यावरती थेट टीका झाली होती, मात्र तुम्ही शांत होतात. आत्ता काय सांगा?
नाही, आता शांतच आहे ना.
का?
गंगेचं पाणी स्थिरच राहतं, वड्या घोड्याला पूर लवकर येतं आणि लवकर ओसरतं, त्याच्यामुळे काय त्याच्या बाबतीत बोलायचं कामच नाही.
बरं, नगरपालिकेच्या बाकीच्या नगरसेवकांची काय अनालिसिस सांगता? नगराध्यक्षपदासाठीचं काय तुमचं अनालिसिस आहे?
नाही नाही, बहुतेक नगरसेवक आमचेच येणार आहे, म्हणजे त्या बाबतीत आज बोलण्यापेक्षा 21 तारखेला तुम्हाला निकाल दिसेल, निकालातून दिसेल का बहुतेक नगरसेवक आमचेच निवडून येतील.
बरं, आपल्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी देखील, ते देखील नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. काय प्रतिक्रिया आणि कसा लोकांचा प्रतिसाद आहे या प्रभागामध्ये?
खूप चांगला प्रतिसाद आहे या प्रभागात, कारण की या प्रभागात आम्ही कामं पण खूप केलेले आहे. आमच्या हे पूर्ण नवीन डेव्हलप प्रभाग आहे, त्यामुळे एकदम उत्तम प्रतिसाद आहे या प्रभागात.
बरं, शेवटच्या क्षणामध्ये खरं तर तुम्ही उमेदवार होता आणि बोरनारे यांच्याकडून संजय बोरनारे उमेदवार होते, मात्र प्रचार करताना थेट संचेती विरुद्ध बोरनारे असा प्रचार पाहायला आम्हाला मिळाला. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
आता ते ज्याचा त्याचा दृष्टिकोन असतो, ह्याच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही. जे बोलले, जे ज्यांनी केलं त्यांना तुम्हाला विचारलं तुम्ही तर बरं होईल माझ्या मते. आता मी त्यांच्या मनात काय मी काय सांगू शकतो.
बरं, आता तुमचं मतदान झालेलं आहे, तुम्ही नागरिकांना भेटता आहेत, प्रभागामध्ये जात आहे, काय सांगताय नागरिक?
सगळे अभिनंदन करू लागले मला सगळे नागरिक. मी एक नंबर पूर्ण भिन्न झालं, 2 नंबर, त्याच्यावरून तुम्ही सांगू शकता काय.
बरं, खरं तर तुम्ही यापूर्वी खूप निवडणुका लढवल्या आहेत, आत्ता तुमची निवडणूक झाली, मात्र कार्यकर्ते निवडणूक बाकी आहेत, काय वाटतं?
नाही, कार्यकर्त्यांना पण चांगलं म्हणजे उत्साह आहे लोकांमध्ये मतदानाचा. डबल मतदान करायचं काय निवडणूक आयोगाची चुकीमुळे होऊ लागलं म्हणजे परत परत, पण उत्साह खूप आहे लोकांमध्ये. असं मला काही वाटलं नाही का पहिली निवडणूक फ्रेश निवडणूक आहे असंच वाटू लागलं.
नाही, पण आता विजयाची उत्सुकता खूप पाहावी लागली का हो?
आता उत्सुकता ही लोकांमध्ये जास्त आहे. आता मी खूप निवडणूक, सगळ्यात जास्त निवडणूक लढणारा मीच नेता आहे VAIJAPUR तालुक्यात, म्हणून मला पराजय विजय याच्या बाबतीत काही वाटत नाही असं.
बरं, आपल्यासोबत उमेदवार विशाल संचेती देखील आहेत. तुमच्यावरती खूप टोकाची टीका झाली, मात्र तुम्ही एक भावनिक भाषण केलं, ते खूप गाजलं. काय म्हणायचं होतं हो तुम्हाला नेमकं?
मला काहीच म्हणायचं नव्हतं, फक्त माझं काम जो आहे तो सोशल वर्क आहे, तोच मला सांगायचं होतं आणि तेच त्या दिवशी मी भाषणात एवढं सांगितलं.
नाही, मात्र तुमच्यावरती टोकाची भूमिका घेतली गेली, मात्र तुम्ही एकही अपशब्द वापरला नाही, मात्र तुम्ही भावनिक झालात. काय तुम्हाला नेमकं सांगायचं होतं त्यावेळेस?
ते फक्त एक माझी संस्कृती आहे, परिवाराने जे शिकवलं तेच आहे, का कोणावर टीका न करता फक्त आपलं मत मांडायचं आणि मत मागायचं, एवढंच मी सांगणार आहे.
नाही, पण अशा पद्धतीनं तुम्ही न्यायालयीन तुम्ही जी पिटिशन जी दाखल केलेली होती किंवा तुम्ही न्यायालयात गेला होता, ही तर नियमाला धरून होतं. मग अशी स्थिती असताना असे शब्द का वापरले गेले असावेत?
ते तर मी सांगू शकत नाही. मी तर प्रत्येकाला भाऊ म्हणूनच सांगतो आणि दादा म्हणूनच सांगतो. त्यांनी का बरं एवढं याच्यात केलं मलाही सांगता येणार नाही. मी फक्त कायद्याला धरून जे त्याच्यामध्ये क्लॉज होतं त्याला धरूनच गेलो आणि कायद्याच्या अनुसारच कोर्टाने निर्णय दिला.
नाही, पण इतर प्रभागांच्या तुलनेत तुमची निवडणूक एवढी प्रतिष्ठेची का केली असेल?
काय सांगता नाही येत.
माणूस प्रतिष्ठेचा.
<laughs>
बरं, आत्ता तुम्ही इकडे फिरतायत, कसा प्रभागामध्ये काय सध्या, कारण तुम्हाला प्रचाराला जास्त दिवस मिळाले म्हणून विचारतो.
हा प्रभाग म्हणजे घरचा प्रभाग आहे. प्रत्येकजण घरचा माणूस म्हणून मला welcome करतो आणि सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही आलेले आहात, आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहोत.
बरं, काय वाटतं नगराध्यक्ष पदा यांचं उमेद आता त्यांचं मतदान झालेलं आहे, तुमच्यासाठी त्यांना परत धावण्याची वेळ आली आहे?
एक ते वडीलधारी आहे, माझ्यासोबत ते राहणारच आहे, प्रत्येक क्षणी ते राहिले आणि आत्ताही आहे आणि माझ्यासोबत पुढेही राहणारच आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत. आपल्यासोबत प्रशांत कंगले देखील आहेत. खरं तर ते देखील या प्रभागामधून इच्छुक होते. काय वाटतं, तुम्ही देखील इच्छुक होता, मात्र आता उमेदवारी विशाल संचेती यांना मिळाले, त्यांचा प्रचार तुम्ही करताय.
भारतीय जनता पार्टीमध्ये जो उमेदवार पार्टी म्हणून देईल त्या उमेदवाराचं काम करणं आणि त्याला निवडून आणण्याची सर्वस्व जबाबदारी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर असते.
बरं, तुम्ही इच्छुक होता, तुमचाही चाहता वर्ग मोठा आहे, काय सांगाल सगळ्यांना?
इच्छुक मी नव्हतो, मी भारतीय जनता पार्टीकडूनच इच्छुक होतो आणि पार्टी ज्याला म्हणून तिकीट देईल मग ते कुठे कोणी असो त्याचं काम करणं किंवा पार्टीचं काम करणं हे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं काम आहे.
बरं, काय वाटतं तुमच्या प्रभागातली काय परिस्थिती सध्याला?
परिस्थिती फक्त मताचं अंतर किती एवढीच परिस्थिती.
आपण बघितलं की मताचं अंतर किती यावर ते सध्या निवडणूक बाकी असल्याची प्रतिक्रिया प्रकाश नाना कंगले यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. माझा सहकारी कृष्णासोबत NitinThorat, VAIJAPUR, Chhatrapati Sambhajinagar.